मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, पेन्शनचे नियम बदलले, कोट्यावधी कर्मचाऱ्यांवर परिणाम, नवे अपडेट. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, ईपीएफओ चे नियम बदलले, त्याबद्दल महत्वाची एक बातमी घेऊन आलो आहे. बातमी आहे ईपीएफओ चे नियम बदलले, कोट्यावधी कर्मचाऱ्यावर परिणाम. म्हणूनच काय नक्की या बातमीत आहे ते आता आपण पाहणार आहोत. या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा, कारण कोणतीही माहिती सुटणार नाही. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ईपीएफओ ने अलीकडे काही महत्वाचे बदल आणि नियम बदलले आहेत आणि बदल केला आहे, जे भारतीय कोट्यावधी कर्मचाऱ्यावर चांगले परिणाम करू शकतात. या नियमाचे उद्दिष्ट म्हणजे प्रक्रियेला अधिक सोपे म्हणजे डिजिटल आणि पारदर्शक बनवणे हा महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर आपण पाहू ईपीएफओ ने कोणते नियम बदलले, त्याचा आपल्यावर काय परिणाम होणार. ईपीएफओ ने बदलले नियम या संदर्भामध्ये मुद्दा क्रमांक एक, फेस व्हेरिफिकेशन द्वारे युएएन जनरेट आणि ऍक्टिव्हेशन ची पद्धत आणली. आता ईपीएफओ ने सदस्याला आपल्या account number U A N face व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून करू शकतात आणि ऍक्टिव्ह करू शकतात. केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडविया यांनी या नव्या डिजिटल सेवा लॉन्च केले आहे. दोन, उमंग ऍप वापर करून आधार आधार आधारित फेस अँटी ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजी फॅक्ट द्वारे युएएन जनरेट करता येतो. तीन, नवीन कर्मचाऱ्यांसाठी नियुक्त्या देखील या सुविधेचा वापर करून सहज युएएन एन तयार करू शकतात. चार, ज्यांच्याकडे आधीच एन आहे ते ऍक्टिव्ह नाहीत, ते आता मोबाईलच्या मधून उमंग ऍप वापरून ऍक्टिव्ह करू शकतात. ही प्रक्रिया डिजिटल पद्धतीने होऊ लागल्याने वेगवेगळे डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रे आता कर्मचाऱ्यांना सबमिट करण्याची गरज राहिली नाही. चेकबुक आणि पासबुक अपलोड करणे आवश्यक नाही. पूर्वी चेकबुक आणि पासबुक करणे ऍड करणे आवश्यक होते. मित्रांनो, यापूर्वी पी एफ क्लेम करताना खातेदारांना त्यांच्या बँक खात्याच्या संबंधित रद्द केल्याच्या चेकची, पासबुकाची फोटोची प्रत अपलोड करावी लागत असे. याशिवाय नियोक्त्याची मान्यता देखील अनिवार्य होते. आता या दोन्ही अटी रद्द करण्यात आल्या. एक, पी एफ क्लेम करण्यासाठी चेक क्रॉस करण्याची गरज नाही, म्हणजेच चेक कॅन्सल करण्याची गरज नाही. दोन, यामुळे कर्मचाऱ्यांना इजी ऑफ लिव्हिंग अँड नियोक्त्यासाठी इजी ऑफ डुईंग बिझनेस या उद्दिष्टाची पूर्तता होईल. मित्रांनो, काय बदलले आणि आधी काय होते आणि आता काय बदलले या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. मित्रांनो, येथे आपल्याला तीन कॉलम दिसत आहेत. बदल काय झाला, आधी काय होतं आणि आता काय होईल. अँड जनरेट, पूर्वी फॉर्म भरावा लागत होता, आता उमंग फेस व्हेरिफिकेशन चे होते. नंबर दोन चा पी एफ क्लेम कर बदल, बँक खात्याचा चेक अपलोड करावा लागत होता, आता गरज नाही. बँक खात्याचा चेक अपलोड करण्याची कर्मचाऱ्यांना कोणतीही गरज नाही. तीन, नियोक्त्याची मंजुरी. यापूर्वी बँक तपशीलवार मंजुरी आवश्यक होती आणि नियोक्त्याला बँकेची तपशील फॉर्म भरून स्वतः द्यावी लागत होती आणि मंजुरी घेऊन द्यावी लागत होती. आता मंजुरी घेण्याची गरज नाही. हे तीन कॉलम मध्ये बदल झालेले आहे आणि हे कर्मचाऱ्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे आहेत. ईपीएफओच्या या सुधारित नियमाच्या प्रक्रियेमुळे अधिक पारदर्शकता, संगती आणि सुव्यवस्था येणार आहे. डिजिटल प्रक्रियेमुळे कर्मचाऱ्यांना आता कार्यालयात जाण्याची गरज नाही किंवा फेऱ्या मारण्याची गरज नाही. तुम्ही आता संपूर्ण प्रक्रिया मोबाईल किंवा ऑनलाईन वर सहजरित्या घर बसल्या करू शकता. त्यामुळे ईपीएफओ ने आपल्या कार्याचा मोठा परिणाम कर्मचाऱ्यांच्या सुविधेवर सुविधेवर प्राप्त करून दिला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.